नमस्कार मित्रांनो, Maharashtra तील जनतेची पत्राचे घरे आणि मंत्री लोकांचे बंगले वाटपवरून मोठी भांडणे. काय आहे Maharashtra तील मंत्री लोकांची बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. तर मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेनेचे मंत्री नाराज झाल्याचं समोर आलं आहे, कारण शिंदेच्या शिलेदाराने बोलून दाखवली खत. काय आहे बातमी आपण सविस्तर बघून घेऊया. बंगल्याच्या वाटपावरून शिवसेनेचे मंत्री नाराज झाल्याची माहिती समोर आली आहे. अनेक मंत्र्यांनी बंगल्याच्या वाटपावरून खत व्यक्त केला आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. तब्बल 231 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीच्या वाट्याला 3 पक्ष मिळून केवळ 50 जागा आल्यात. त्यामुळे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. 5 डिसेंबरला नव्या सरकारचा शपथविधी झाला. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. भाजपाने सर्वाधिक आमदार असल्यामुळे मंत्रिपद देखील पक्षाच्या वाटेला शिवसेनेने राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या तुलनेत अधिक आले. मंत्रिमंडळ विस्तारात भाजप 19 तर शिवसेनेला 11 आणि राष्ट्रवादीला 9 मंत्र्यांची शपथ घेतली. एकूण 39 मंत्र्यांपैकी 33 कॅबिनेट तर 6 राज्यमंत्री आहेत. दरम्यान मंत्रिमंडळ विस्तारानंतर अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मंत्र्यांच्या खात्याची वाटप देखील करण्यात आली. समोर आलेल्या माहितीनुसार शिवसेना गृह मंत्रालयासाठी आग्रही होते, मात्र हे खातं भाजपकडे ठेवण्यात आलं. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे गृह खातंही ठेवण्यात आलं. याचाच अर्थ खाते वाटपातही भाजपचा दबदबा कायम राहिल्याचं पाहायला मिळालं. मंत्रिपदापासून ते गृह खातं, महसूल खातं अशी अनेक खाते भाजपच्या मंत्र्यांना मिळाली. गृह खातं हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलं तर अजित पवार यांना अर्थ खातं आणि एकनाथ शिंदे यांना नगर विकास खातं तसेच गृहनिर्माण खातं देण्यात आलं आहे. दरम्यान खाते वाटपानंतर आता नव्या मंत्र्यांच्या बंगल्यांचं वाटप देखील करण्यात आलं. मात्र बंगल्यांचं वाटप करत असताना भाजपच्या मंत्र्यांना बंगले देण्यात आले आहेत, तर शिवसेनेच्या कॅबिनेट मंत्र्यांना मात्र बंगल्याऐवजी फ्लॅट देण्यात आले आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांकडून नाराजगी व्यक्त करण्यात आली आहे. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट, प्रताप सरनाईक आणि भरत गोगावले यांना बंगल्याऐवजी फ्लॅट वाटप करण्यात आलेले आहेत. फ्लॅट मिळाल्यामुळे मंत्र्यांनी खत व्यक्त केले आहे. भाजपच्या मंत्र्यांना बंगले मिळाली तर शिवसेनेच्या काही मंत्र्यांना मात्र फ्लॅट देण्यात आले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं Maharashtra च्या राजकारणाबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.